सध्या महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे ती भाजपच्या जाहीर झालेल्या दुसऱ्या यादीची. यातीलच एक म्हणजे रावेरमधून रक्षा खडसेंना दिलेली उमेदवारी. रक्षा खडसे यांना उमेदवारी देऊन रावेरमधली महाविकास आघाडी खिळखिळी करण्याचा डाव भाजपकडून करण्यात आलाय. रक्षा खडसे यांच्या उमेदवारीने रावेर लोकसभा मतदारसंघातील राजकीय गणित कशी बदलणार? आता रक्षा खडसे यांच्या विरोधात महाविकास आघाडीत कोणता उमेदवार मैदानात उतरणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागले. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रावेरमध्ये रक्षा खडसे विजयाची हॅट्रिक करणार का, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. या मतदारसंघामध्ये सध्या जळगाव जिल्ह्यातील 5 व बुलढाणा जिल्ह्यातील 1 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. हा मतदारसंघ 2008 साली निर्माण करण्यात आलाय. जळगाव जिल्ह्यातील चोपडा, रावेर, भुसावळ, जामनेर, मुक्ताईनगर हे 5 तर बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर हा एक विधानसभा मतदारसंघ आहे. रावेरचं राजकारण बघितलं तर त्यात दोन गोष्टी स्पष्ट दिसून येतात. पहिली गोष्ट या मतदारसंघातल्या निवडणुकीला किनार आहे ती म्हणजे महाजन विरुद्ध खडसे यांच्यातल्या वादाची. त्यामुळे रक्षा खडसे यांना खासदारकीचं तिकीट मिळालं असलं तरी खरा सामना होणार आहे तो खडसे विरुद्ध महाजन यांच्यातच. दुसरी गोष्ट म्हणजे ही निवडणूक खडसे विरुद्ध खडसे अशी सुद्धा होण्याची चिन्ह आहेत, कारण रक्षा खडसे यांच्या विरोधात एकनाथ खडसे किंवा रोहिणी खडसे या उभ्या राहू शकतात. तेव्हा निवडणूक फिरणार ती खडसे या नावाभोवतीच. बाकी जर आमदारांचं बलाबल बघितलं तर कागदावर भाजप पक्ष म्हणून भक्कम दिसतो, त्यात त्यांना साथ आहे चंद्रकांत पाटील आणि लता सोनवणे यांची. तर भुसावळमधून संजय सावकारे हे भाजपचे आमदार आहेत. जामनेर विधानसभा मतदारसंघातून गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीस यांचे खास असलेले आमदार आहेत. तर मुक्ताईनगर या खडसेंच्या बालेकिल्ल्यातून रोहिणी खडसे यांचा पराभव करत चंद्रकांत पाटील हे अपक्ष आमदार झालेत. भाजपनं रक्षा खडसे यांना उमेदवारी देऊन एकनाथ खडसेंची चांगलीच कोंडी केली आहे. एकनाथ खडसे यांना रक्षा खडसे यांचं नाव घोषित होताच लगेचच एकनाथ खडसेंनी एक पाऊल मागं घेतल्याचं पाहायला मिळाले. डॉक्टरांनी परवानगी दिली तरच निवडणूक लढवणार असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान यावर उपाय म्हणून एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांना उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. त्यामुळे रोहिणी खडसे की एकनाथ खडसे यांना उमेदवारी मिळणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागले. खडसेंच्या या भूमिकेमुळे राष्ट्रवादी पक्षात संभ्रम निर्माण झालाय. रोहिणी खडसे यांना उमेदवारी मिळाल्यास ननंद विरुद्ध भावजय असा सामना या ठिकाणी होऊ शकतो. मात्र अशीही शक्यता कमी असल्याचा अंदाज राजकीय विश्लेषकांचा आहे. त्यामुळे आता मविआकडून निवडणुकांच्या तोंडावर उमेदवाराची ऐनवेळेला शोधाशोध सुरू झाली आहे.
निवडणुकीच्या तोंडावर रक्षा खडसे यांनी एक विधान केलं होतं आणि ते खूप गाजलं होतं. रक्षा खडसे म्हणाल्या की गेल्या काही दिवसांपासून अनेक मोठे नेते भाजपामध्ये दाखल होत आहेत. एकनाथ खडसेंनी भाजपमध्ये यावं ही आपली व सर्वांचीच इच्छा आहे. एकनाथ खडसे यांच्या भाजपचा पक्षप्रवेश हा जरी वरिष्ठ पातळीचा निर्णय असला तरी त्यावर एकनाथ खडसे यांच्या मनात काय हे सगळं घडल्यानंतरच आपल्यासमोर येणार असल्याचं त्यांनी म्हणलंय. रक्षा खडसे यांच्या विधानानंतर राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. आता एकनाथ खडसे हे लोकसभा निवडणुकीपूर्वी धमाका करणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागले. त्यातच आता खडसेंनी लोकसभेतून माघार घेतल्याची चर्चा आहे, तेव्हा खडसे स्वगृही परतणार आहेत का याकडेही सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र रक्षा खडसेंना उमेदवारी देऊनही भाजपमध्ये सगळं अलबेल आहे अशातली तर गोष्ट नाहीच आहे. कारण रक्षा खडसेंना उमेदवारी घोषित होताच भाजपमधील अंतर्गत गटबाजी उफाळून आली आहे. स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांचे चिरंजीव अमोल जावळे यांचं तिकीट कापल्याने हा नाराजीचा सूर असल्याची माहिती आहे. रावेरच्या भालोद इथे हजारो भाजपचे कार्यकर्ते जमा होऊन त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. भाजपचा राजीनामा या ठिकाणी देत आहोत असं पत्र समोर देखील आले. पत्रात प्रति बावनकुळे साहेब, आज रावेर लोकसभाची जागा जाहीर झाली आहे. अमोल जावळे यांना डावलण्यात आलंय. पुन्हा अन्याय झाल्याने लोकसभा मतदारसंघात आम्ही यापुढे भाजपचं काम करणार नाही अशी सामूहिक स्वाक्षरी मोहीम सुरू झाली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात 2019 मध्ये रावेर लोकसभा मतदारसंघाची जागा काँग्रेसच्या वाट्याला गेली होती. मात्र 2024 मध्ये बदललेली राजकीय समीकरणं लक्षात घेता आमदार एकनाथ खडसे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून लोकसभेची निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि त्यामुळेच मविआच्या जागा वाटपात राष्ट्रवादी शरद पवार गटाने जळगाव लोकसभा मतदारसंघाची जागा ठाकरेंना सोडून रावेरची जागा घेतली. मात्र रावेर मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवणारच म्हणणारे शरद पवार गटाचे नेते आमदार एकनाथ खडसे आता प्रकृतीचं कारण देत बॅकफुटवर गेलेत आणि यामुळं राष्ट्रवादीत पूर्ण गोंधळाचं वातावरण निर्माण झालं असून मविआच्या घटक पक्षानं अर्थात काँग्रेसने रावेर मतदारसंघावर दावा केला. दुसरीकडे खडसेंनी शरद पवार गटातील 4 इच्छुकांची नावं जाहीर केल्याने पक्षात अंतर्गत धुसफूस देखील वाढली आहे. तेव्हा रक्षा खडसे यांना रावेरची उमेदवारी घोषित करून भाजपने एक जागा सेव्ह करण्याचा प्रयत्न केलाय, तर दुसरीकडे खडसेंच्या घरातलाच उमेदवार देऊन मतदारांमध्ये खडसेंची मतं फुटणार नाहीत याची पुरेपूर काळजी देखील घेतली आहे. दरम्यान रावेरमध्ये तगडा उमेदवार कोण होऊ शकतो, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.